सोलापुरातील माढ्यात तब्बल 48 तासांनंतर पुराच्या पाण्यामधून कुटुंबाचं सुखरूप स्थलांतर करण्यात आलं. गेल्या 2 दिवसांपासून हरी मुसळे यांचं कुटुंब हे पुराच्या पाण्यात अडकलं होतं. अखेर त्यांना बाहेर काढण्यात यश आलंय. कुटुंबातील 12 व्यक्तींची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. आणखी 2-3 तास आला नसता तर आम्ही वाचलो नसतो अशी प्रतिक्रिया ही सुटका झालेल्या मुसळे कुटुंबाने दिली आहे.
पाणी भयानक होतं. ह्याच्या अगोदर असं पाणी कधीच आलं नव्हतं. आणि अजून एक 2-3 तास जर आम्हाला हे तुम्ही सर्वांनी जर मदत केली नसती तर आमचा जीव गमावला असता. त्याबद्दल शासनाचं आणि तुम्हा सर्व टीमचं अभिनंदन.
आता नुकसान काय सांगायचं, काय काय कळतंय. लय अवघड आहे. वस्तीत राहायची असल्या वस्तीत लय अवघड झालंय. तिथं चालायची ना, कोणीकडे कोणीकडे जायला येत होतं, काय नाही. काय करावं.
तुमची तब्येत आता बरी आहे का?
बरं आहे.
खरं तर पाहिलं तर पुराची अशी परिस्थिती कधी पाहिलेली नव्हती आम्ही पण, परंतु भयंकर पूर असल्यामुळं इथं प्रशासनाला काम करणं मुश्किल झालं होतं. परंतु ह्या टीमने येऊन बरंच आम्हाला आमचा हातभार केला बहुत म्हणजे. आणि ही टीम तसं पाहिलं तरी volunteer team आहे. काय यांचं मनापासून धन्यवाद.